रामकृष्ण हरी. तरी जाणे जे झाड फुले, का मानस जाणे जे बोले, भोगे जाणे जे केले पूर्वजन्मीचे. अध्याय 17वा, ओवी 74. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणातले अध्याय 17वा, ओवी क्रमांक 74. चिंतन. अर्थ, झाडाची ओळख ही त्यांच्या फुलावरून होते, माणसाची ओळख ही त्यांच्या बोलण्यावरून, सुखदुःखाचे भोग हे त्यांच्या पूर्वजन्मीच्या पुण्य पापावरून होत असते. चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय आजच्या अध्यायामध्ये श्रद्धात्रय विभाग योग मांडत आहेत. हे सांगत असताना माऊलीने सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारच्या श्रद्धा सांगतात. माऊली म्हणतात, भगवंताची प्राप्ती करायची असेल तर जीवनात श्रद्धा ही फार महत्त्वाची आहे. श्रद्धेशिवाय देवाची प्राप्ती कधीच होत नाही. अंतःकरणामध्ये ज्यांचा अपार श्रद्धा असते ना, तो पुरुष परब्रह्मरूपी भगवंताच्या भेटीला पात्र असतो. आपली श्रद्धा बदलणारी नसावी, आपली श्रद्धा निरंतर टिकणारी असावी, कारण श्रद्धेवरूनच माणसाची ओळख होत असते. आपण कोण आहोत, आपण काय कर्म करतो हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नसते. आपल्या कृतीवरूनच, आपल्या कार्यक्रमावरूनच आपली ओळख आपोआप होत असते. आपण आपला मोठेपणा सांगण्यासाठी, आपण कोण आहोत हे ते जगाला दाखवण्यासाठी ज्यावेळेस धडपड करतो ना, त्यावेळेस आपली समाजामध्ये उंची आपोआपच कमी होते. आपण आपला मोठेपणा सांगितल्याने तात्पुरता मोठेपणा कोणी करतीलही, परंतु दीर्घकाळ जर आपल्याला समाजाच्या मनात टिकून राहायचं असेल, संताच्या, गुरुच्या, देवाच्या सानिध्यात राहायचं असेल तर आपल्याला सात्विक श्रद्धा आपलीशी करावी लागते. यासाठी माऊली सांगतात, सात्विक श्रद्धा ही आपल्या बोलण्यातून, आपल्या वर्तनातून आपोआप दिसून येते. जसे फुलावरून ते झाड कोणते आहे हे सांगण्याची गरज उरत नाही, बोलण्यावरून त्या माणसाचा स्वभाव कसा आहे हे सुद्धा आपोआप समजते. त्यासाठीच माऊली या ठिकाणी ही ओवी वापरतात. तरी जाणीजे झाड फुले का मानस जाणीजे बोले, भोगे जाणीजे केले पूर्वजन्मीचे. म्हणून माऊलीनो, आपल्या बोलण्यातून, आपल्या वर्तनातून नेहमी सात्विक श्रद्धाच दिसून येत झाली पाहिजे. हेच वर्तन आपल्या जीवनाचे असते. हे ज्याला जमलं ना, त्यांचा देव नक्कीच सोयरा होतो. हे मात्र तिवार सत्य आहे. रामकृष्ण हरी.